मिनिटं सांगा तुमची प्रतिक्रिया ताई. असं होत नाही ना, मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटापासून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
या आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून.
प्रकरणामध्ये जर दखल घेतली
तुम्ही काय केलं?
दिवसापासून बोललोय, तुम्ही
असती
तुम्ही जर एवढे
ऐकून घ्या.
ना तर आज वैष्णवीची हत्या झाली.
दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
हे हे अति होत आहे,
वैष्णवीची हत्या
आती होत नाही मॅडम, तुम्ही दिलं
बोलून दोन
वैष्णवीची हत्या त्यामुळे झाली.
पाहिजे, बोललं पाहिजे.
मिनिटं, आमची चर्चा
तर आम्ही जाऊ द्या बोलतो.
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती, पोलीस
सगळ्यांची झालेली, प्लीज.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना
आम्हाला
पौड पोलीस
तिथं. मग ते जर बोलतात
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
रात्री नऊ
हा, मग
केलेले.
नंतर होती.
द्या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एस पी ऑफिसला एस पीचे डॉक्युमेंट पूर्वी जुने दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवलेत, बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले, ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
हा, तुम्हाला तुमच्या इकडं
म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस केलेला आहे.
प्रतिष्ठेचं पडलेलं आहे प्रत्येकाला.
अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलं, हे बरोबर नाहीये. तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात आठ महिने काहीच नाही झालं, पण आठ महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा, मग सांगा ना तुमची भूमिका.
न्याय
द्या ना
का नाही
दुर्लक्षित झाला.
भूमिका,
दिला याच्यापूर्वी न्याय?
हा, मग तो दुर्लक्षित झालाय न्याय.
आता सुद्धा पंधरा मिनिटं या, या दारामध्ये पंधरा मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला ते बोला म्हणून.
हा, इथे विनंती करायची गरजच नाही.
या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून. आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
सांभाळा.
नाही नाही, आठ आठ महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
हा? तुम्हाला आणि इथं पंधरा मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
आठ आठ महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.
दारात तुम्ही एवढा वेळ.